Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
ॲग्रीमेंट पण त्याच्यामध्ये आहे. जवळजवळ 24 वर्ष बँक पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करत असते आणि पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करताना कुठचाही असा उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही की तुम्ही कुठच्या राजकीय पदाधिकारी असला तर तुम्हाला काम करता येणार नाही किंवा तुम्ही कुठे राजकीय पदाधिकारी असला तर तुमचं बँकेमध्ये पिग्मीधारक म्हणून काम करता येणार नाही, असा कुठचाही उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही. त्यामुळे अशा पिग्मीधारकावरती आयत्या वेळेच्या विषयात कार्यकारी मंडळामध्ये सभेमध्ये आयत्या वेळेच्या विषयात विषय घेऊन त्याला कमी करणं हा सगळ्यात बँकेचं नुकसानदायक हे काम करत आहेत. त्याच्यामुळे त्याच्या विरोधात आणि आम्ही ह्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ह्या पिग्मीधारकांच्या पाठीशी संचालक म्हणून उभं राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांच्या पाठीशी मी ठाम उभा आहे. अशा कुठच्या कर्मचाऱ्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं त्वरित. आणि एकाधिकारशाही अशी कुठेही नितेश राणेची असेल, बँकेची असेल, अशी एकाधिकारशाही कुठेही आम्ही चालू देणार नाही आणि त्याच्या विरोधात वेळोवेळी आम्ही आंदोलन करत राहू. पण पहिला तुर्तास आम्ही लाक्षणिक उपोषण सोमवारी करत आहोत.